हा सर, आज आपण तहसीलदार महोदयांना निवेदन दिलं आहे. काय मागणी आहे, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण निवेदन दिलं?
नमस्कार, मी नागनाथ नारायण पंचलिंगे व माझी मावशी आहे गोदावरी रमेश पंचलिंगे. आम्ही राहणार इंजेगाव, तालुका जिल्हा नांदेड येथून. आमचं एक तक्रार होती की आमची स्थित असणारी जमीन फत्तेपूर गट क्रमांक पंचवीसमधील रोडलगत जमीन असल्यामुळे कारणास्तव मंडळ अधिकारी मंडळ सज्जा तुप्पा येथील हेमंत सुजलेगावकर हे व तलाठी यांचा फार मनमानी कारभार वाढलेला आहे. आम्ही चार महिन्यापासून स्थित आमचीच असणारी जागा आमच्या यांच्या सावत्र म्हणजे माझे सावत्र मामा यांनी विक्री केली आणि त्यांचा फेरफार हा इलिगल आहे, कारण ती जमीन त्यांची जमीन जे नावे आहे सातबाऱ्यावरती ती कॅनल व सी सी रोड वाजेगाव ते पुणेगावकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये अधिग्रहण झाली, परंतु ती सातबाऱ्यावरून अद्याप देखील वजा झाली नाही. असे प्रशासनाचे निष्काळजीपणा आहे प्रशासनाकडे. आम्ही तहसीलदार साहेबांकडे व कलेक्टर साहेबांकडे वारंवार निवेदन देखील देऊन यांनी कुठलीही त्या तक्रारीची अंमलबजावणी केलेली नाही. म्हणून आमच्याकडे पर्यायी मार्ग उरला नसल्यामुळे आम्ही काल एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त आपले नांदेडचे पालकमंत्री महोदय अतुल सावे सरांकडे निवेदन दिलेलं आहे की तहसीलदार साहेबांकडून मंडळ अधिकाऱ्यावर जर कठोर कारवाई झाली नाही तर सहा तारखेला मंगळवार दिनांक रोजी तहसीलदार साहेबाच्या कॅबिनमध्ये आम्ही त्यांच्या पंख्याला लटकून दोघंही आम्ही फाशी घेणार किंवा आत्महत्या करणार आहोत. आणि तात्काळ जे हेमंत सुजलेगावकर रोडलगत जमीन असणारे करोडो रुपयाची जमीन जर कुणाला पाहिजे असेल तर एका लाख रुपयामध्ये त्यांनी कुठलीही डॉक्युमेंटरी न काही करता पाहता हे लावून देत आहे. या निवेदनाद्वारे मी असं सामान्य जनतेला सांगू इच्छितो की त्यांनी लाभ घ्यावा, कारण हे असं घाणेरडं व कुणाचीही न दखल घेणारे प्रशासन आपल्याला लागलेलं आहे. यांनी फक्त पैशाला प- मान्यता देतात. यांना आम्ही सांगितलं सर की यांची कॅनॉलमध्ये व सी सी रोडमध्ये जमीन गेलेली आहे, कुठल्याही अधिकाऱ्यांनी हे त्यांना लावता येत नाही. आमच्याकडे दुर्लक्ष करीत आम्हाला अरेरावीची भाषा करीत आम्हाला धमकावू लागले. सुजलेगावकर हेमंत मंडळाधिकारी व ते तलाठी यांनी आमच्याकडे दुर्लक्ष देत त्यांनी त्यांची मनमानी कारभार करून आता दत्ता विक्रम कदम यांच्या नावे अ, फतेपूरमधील गट क्रमांक पंचवीसमधील जमीन लावून दिलेली आहे. ही जमीन जर तात्काळ रद्द झाली नाही, कलेक्टर महोदय साहेबांच्या पुढे आम्ही मंगळवारपासून बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत. आणि आता आमच्याकडे शेवटचा पर्याय उरला म्हणून आम्ही आज रोजी कलेक्टर साहेब तसेच तहसीलदार साहेब आणि एस डी एम या तिघांकडे देखील आम्ही आज पत्र दिलेलं आहे. आता पाहूया की आम्हाला कितपत योग्य गरीब शेतकऱ्यांकडे आत्महत्यास भरपूर प्रवृत्त होत आहे आणि याच अनुषंगाने न्याय मिळावून देखील अजून एकंदरीत शेतकऱ्याचा बळी गेला तरी चालेल, परंतु गरीब कुण्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये एवढीच माझी प्रशासनाकडे विनंती आहे.